आम्ही फक्त स्वामी भक्त ह्या गोष्टीवर इथपर्यंत आलेली आहे. हे बाबांना पण माहिती आहे. ह्याच्या आधी पण मी शिबिराला येऊन गेली होती, पण मी इथे थांबली नाही, कारण की माझा या कोणत्याही गोष्टीवरती कसलाही विश्वास नव्हता. मला एक वर्ष झालं मायग्रेनचा त्रास सांगितलेला. सो मी एवढी घमंडी मुलगी होते ना की नाही नाही हे असं काही नसतं, नाही का, हे हा मी एकदम म्हणजे असं वाटायचं की हा ठीक आहे मी करू शकते ना, मग मला बाकीच्यांचं काही देणं घेणं नाहीये. मी मेकअप आर्टिस्ट आहे, खूप प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट आहे, पण मला रिअलाईज झालं इथं आल्यावरती की आपण काय हे महत्वाचं नाही, आपण स्वतःला किती देतो हे खूप महत्वाचं आहे. आणि मला हे बाबांमुळे रिअलाईज झालं, त्यामुळे बाबांचा खूप सारा धन्यवाद. मी माझ्या बहिणींनी मला सांगितलं ना की तू जा, त्यावेळेस मी म्हणलं नाही नाही माझ्याकडून अशा काही गोष्टी होणार नाही, पण इथे आलं मला कळलं की एवढी सुखाची झोप मला कुठेच लागणार नाही. Thank you, thank you so much तुम्ही सगळ्यांनी मला तुमचा टाइम दिल्याबद्दल. बाबा तुम्ही पण मला तुमचा टाइम दिल्याबद्दल.
म्हणजे असं थोडक्यात अशीच बोलते. ते मी भरपूर अशी फिरली फिरले नाही, मला ज्या त्यांनी भरपूर मला भट भडकवण्याचा प्रयत्न केला, असं की ती बोलतच नाही, अशीच आहे तशीच आहे. पण मी कोणाचं मनावर धरलं नाही आणि मनावर पकडायचंच नाही. मेन म्हणजे कोणी बोलो. नंतर मला बाबा भेटले भरपूर, म्हणजे अशा आता सहा सात महिने झाले. जो बाबांनी मला सांगितलेले शब्द ते मी कानात, कोणी काही बोल ते मी पकडत नाही मनावर आणि सगळं सोडूनच देते, तसं काय नाही. आणि आता इथं शिबिराला आले तर मला सग घरा घरातल्यापेक्षा इथं काय भेटलं ते जास्त ते मला माहिती.
मानतो आणि त्यांच्या आधी मी बाबांचे खूप मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी हे शिबिर चालू करून प्रत्येकाला वेळ दिलाय. कारण बाबा प्रायव्हेट वेळ देतात, तीन तीन तास लोकांना देतात, यामध्ये खूप मी एक वर्ष घालवले आहे. तसं बाबांनी नोव्हेंबर महिन्यामध्ये दोन हजार एकवीस ला चॅनल चालू केलं होतं, तेव्हापासून मी त्यांचे व्हिडिओ बघतो आणि बाबांना तेव्हापासूनच माझी भेटायची इच्छा होती. पण जवळजवळ एक वर्ष झालं, दीड वर्ष बाबांना मी भेटायचं म्हणत होतो. त्यावेळेस दोन हजार तेवीस मध्ये एकतीस मार्च सॉरी एकवीस मार्च दोन हजार तेवीस मध्ये मी बाबांना भेटलो. दोन हजार एकवीस मध्येच माझी इच्छा खूप होती दोन हजार वीस पासून, आणि बाबा मला भेटले. आणि ज्यावेळेस माझ्याकडं यायला पण पैसे नव्हते त्यावेळेस मी माझ्या मित्राकडनं पैसे घेऊन, एवढी परिस्थिती माझी बेकार होती की बाबांनी मला सांगितलं, ज्ञानामध्ये भर घातली माझ्या. खरं तर बाबांबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे, कारण खरंच त्यांच्याबद्दल मी काय बोलू शकत नाही, फक्त एवढंच बोलतो. जेव्हा बाबांनी शिबिर चालू केलं मला प्रत्येक शिबिराला येऊशी वाटतं, कारण इतर आपण भरपूर वेळ देत असतो सगळ्या गोष्टींसाठी, पण आपल्यासाठी कधी देणार. आणि रोज बाबा सांगतात तसं एक दिवस येऊन गेला आणि दुसऱ्या दिवशी लोक विसरून जातात, आम्हाला हे नाही झालं ते नाही झालं. पण मी स्वतः अनुभवलंय, ज्यावेळेस आपण रोज करतो ना अभ्यास त्यावेळेस आपली प्रगती होत राहते. त्याच्यामध्ये माझ्या माझी पण ध्यानामध्ये भरपूर प्रगती होत आहे. खरंच बाबांचे खूप आभार व्यक्त करतो. ज्यावेळेस मी पहिल्यांदा ध्यानाला बसत होतो त्यावेळेस पाच मिनिटं पण माझं ध्यान लागत नव्हतं. झाले का नाही पाच मिनिटं, झाले का नाही पाच मिनिटं, एवढं बघत होतो मी मोबाईलमध्ये. माझं लक्ष पाच मिनिटामध्ये राहायचं. मग बाबांनी सांगितलं, या जगामध्ये प्रत्येक व्यक्ती स्वतःला तुम्ही काय समजता, समोरचा व्यक्ती करू शकतो तर आपण का नाही करू शकत? समोरचा व्यक्ती ध्यानामध्ये बसू शकतो, आपण का नाही बसू शकत? मी पण हेच ठरवलं, समोरचा व्यक्ती बसू शकतो, आपल्यात आणि त्याच्यात काय कमी? त्याला पण देवाने दोन डोळे, दोन पाय, दोन हात दिले, दोन कान दिले, दोन डोळे दिले, समोरचा करू शकतो, मग आपण का नाही करू शकत? त्याच्यामुळे मी बसलो आणि एक दिवस असा आला की मला तीन तास ध्यानामध्ये मी बसलो होतो. त्यावेळेस मला एक मिनिट गेल्यासारखं वाटलं. एक मिनिट डोळे झाकून मी फक्त उघडले, त्यावेळेस बघतोय तर मी फक्त तीन तास उलटून गेले होते ध्यानावरतून. आणि खरंच जसा अभ्यास करत जातो त्याच्या पुढं पण तुम्हाला दिवस पण गेलेले कळणार नाही असं मला तर वाटतंय माझ्या अनुभवावरनं. आणि बाबांचे खरंच खूप आभार मानतो मी. त्यांनी त्यांनी जसे शिबिर चालू केला भरपूर लोकांना वेळ भेटला. नाही तर पहिलं बाबा एवढं वेळ नव्हते, प्रायव्हेट प्रायव्हेट वेळ देत होते, पण एवढं सर्वांना एकत्र वेळ देणं म्हणजे खरंच धन्यवाद बाबा.